कॉपीराईट बसेल मला रे. तर नमस्कार मित्रांनो, तर खूप वर्षानंतर हा ब्लॉग बनवतोय, ते पण कंटेंट भेटत नव्हता, कसं बनवू. तर आज एक रील बघितली उपवनची, तिथं फेस्टिवल आहे, Upvan festival ठाण्याला. तर बोललो तिकडे जाऊया आणि आपण ब्लॉग करूयात. तर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
खूप मस्त व्हिडिओ होईल अशी अपेक्षा करतो. आता चालू लवजी स्टेशनला, खोपोलीला आता ट्रेन गेली तर बघू कसं काय होतंय. तर टोपी बिपी घातल्या आपण मस्त एकदम पद्धतीने. हे कसं तरी वाटतं ब्लॉग करायला आता एवढ्या वर्षानंतर.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
लोक काय बोलतील माझ्याकडं, हा काय करतोय, आणि एक तर बॅक कॅमेराने करतोय रे. लोक बोलते येडा झाला काय पोरगा. बघू आता ब्लॉगची सवय आहे का नाही राहिली तर बघू आता बडबड. पहिले आपण ठाण्याला जाणार, डोंबिवली जाणार आहे. डोंबिवलीला एक व्यक्ती आपल्याला भेटणार आहे, सो पहिले तिथं आपण जाऊ. मला वाटतं खूप टेन्शन आलं रे, लोक माझ्याकडे बघतील. गप्पा आलो फ्रंट कॅमेऱ्याला, लोक बोलतील काय करतो काय पोरगा. फ्रंट कॅमेरा कसा म्हणजे वॉचचं बटन दिसते रे इथं. तर आपण चाललो लवजी स्टेशनला, तिकीट वगैरे काढून. पहिल्यांदा काढते, सांगू नका मला. मस्त आपण थोडं सिनेमॅटिक वगैरे शॉट घेऊ ट्रेनमधून. मूड झाला. खरं बोलू का, फक्त व्लॉगसाठी मी चाललो ठाण्याला. काल तब्येत डाऊन होती पूर्ण,
लग रहे हो मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
पण आपण आता जाऊ लवजी इथं ना. लहान मुलगा बघा, लोक माझ्याकडे असे बघतो जसं का मी डायरेक्टर आहे.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
मस्त होईल रे ब्लॉग हा, काढला तर बरोबर चांगला होईल, ना तर गेला पाण्यात.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
मित्रांबरोबर असेल ना ब्लॉग करायला काय वाटत नाही रे, म्हणजे कसं मित्र सोबत असतील ना तर बिंदास आपण बोलू शकतो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
आता एकटा असं तर कसं काय वाटतं रे, भीती म्हणजे भीती वाटते, काय बोलू काय नाही काय नाही. आता आपण चालत तिकीट घ्यायला, प्रूफ आहे, पहिल्यांदा तिकीट काढलाय, पहिल्यांदा बसू कुठल्या डब्यात पण. पहिला सामना, त्यामध्ये हा सामन्यामध्ये ठाणा.
शाळेला अँड्रॉइडमध्ये बघितलं मी तर लय काळपट वाटतो आणि आयफोनमध्ये बघितलं तर लय गोरा वाटतो.
गजब बेइज्जती है।
तरी पैसे जास्त घेतले वाटते त्यांनी. क्वालिटी आहे. बाबा काय बघतोय. हम्म. बघूयात, आज फक्त ब्लॉगसाठी चाललो ठाण्याला. काय ते करायचं होता सुरू ब्लॉग, पण काय कंटेंट भेटत नव्हता ना. रील्स तर रील्स करतोय. हो काय तर पैसे भेटले तर आपल्याच प- पोटी जातील. तर तुम्ही आता इथून मी जाणार डोंबिवलीला, तिथं थोडा वेळ थांबेल, तिथून तिथून मग जाईन मी ठाण्याला. ठाण्याला थोडा मावशीकडे थांबीन, फ्रेश वगैरे होईन, मग संध्याकाळी जाणार उपवनला. तुम्हाला दाखवतो, म्हणजे एकदम तिकडे गेल्यावर सांगतो, खूप भारी असेल. पहिल्यांदा चाललो आहे, बघूयात पहिल्यांदा कसं वाटतंय. सॉरी सॉरी चुकी झाली. रोज जाईन, रोज बोलतोय, नेहमी जाईन. डिमांड आहे, डिमांड आहे, कुत्र्यांना डिमांड आहे शंभर टक्के. काय बोलू ना काय होतंय, नुसतं बोर व्हायला तुम्ही, कंटाळा कराल तुम्ही ब्लॉग बघायला. तर माणसं बघ, हे मला मोबाईलच पकडता येत नाही रे. पाठीमागून उलटा बॅक करतात तर पकडताच येत नाही. असला कसला ब्लॉगर मी, म्हणजे असा झाला ना तर असा करताच येत नाही, उलटी साईड होते. तरी मी थोडे घेतले सिनेमॅटिक, बघू थोडे अजून घेऊ. काका कसं झोपले तो दाखवतो, दाखवतो सिनेमॅटिक मध्ये. काका काकांना उठतो.
Next station, Karjat.
चला आता आपण कर्जतला पोहोचलो, आपण कर्जतला पोहोचलो, ट्रेन पकडत. तर डोंबिवलीला आता पोहोचलो आपण. ट्रेन गाडी आहे का धक्का गाडी आहे? ट्रेन गाडी होती का धक्का गाडी? अरे उभा राहिलो की धक्का मारला बाहेर. अशा जीवनात जगतोय आपण. मला काहीच माहिती नाही इथलं. आता कोपरला जायचंय.
तुम्हाला नंतर सांगतो मी, काहीतरी सांगायचं मला तुम्हाला, लय भारी सांगायचंय. तीन गोष्टी, एक इमोशन, कॉमेडी आणि सॅड. सांगतो सांगतो नंतर सांगतो. आता आता ट्रेनने जातो कोपरला, बघू स्लो लोकलने जायचंय. आहे ना, जेव्हा तिकीट काढतो तेव्हा टी सी भेटत नाही, जेव्हा काढत नाही तेव्हाच भेटतो. याला म्हणतात नशीब, नशीब, नशीब. तर मित्रांनो आता मित्र मित्र येतोय, त्याची वाट पाहतोय. तर तुम्हाला पहिला सांगतो कॉमेडी, इमोशन सांगतो, इमोशन बरोबर आहे. म्हणजे शहरापेक्षा गावामध्ये खूप चांगलं आहे. अरे भाई इथे ट्रेनमध्ये चढायचं आणि भाई हे आपल्या टाईप फेकणार बाहेर. आपल्या गावात कसं घेतली बॅग आणि गेलो लालपरीमध्ये, एकदम भारी. जे सुख गावाकडे आहे ना ते सुख शहराकडे नाहीच आहे अजिबात. आज एवढ्या वर्षानंतर ट्रेननी प्रवास केला, एक वर्षानंतर ट्रेननी, ते पण इकडं आपल्या भागात ठाणे या साईडला. पण समजलं की गावाकडे का भारी वाटतं. हे झालं आता इमोशन. सॅड म्हणजे लोकांच्या डोक्यानुसार टेन्शन रे, टेन्शन,
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
लोकांच्या डोक्यानुसार टेन्शन रे, ते डोक्यावर नुसतं आट्या. अरे जगा मस्त एकदम चिल लाईफ करा, आज ना तर उद्या आहे, संपला विषय. मग आज कसं जगतंय तसं जगून घ्या. मग कॉमेडी म्हणजे, आणि कॉमेडी म्हणजे एक माणूस आहे ना तो चॅटिंग करत होता म्हणजे लेडीजशी, ही दुसरी माणसं अशी, काय भाई काय इंटरेस्ट आहे त्याच्या लाईफमध्ये, मग चॅटिंग करायचंच ना आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तो भाई आपल्या गर्लफ्रेंडशी करा असं चॅटिंग बिटिंग, ही लगेच दुसरी लोक अशी काय बघतात तर काय माहिती. मी तर गप्प मोबाईल उघडला पण नाही. आणि सॅड अजून एक सांगतो, जेव्हा ब्लॉग करत होतो असं वाटतं आता मी ब्लॉग करतोय, कोणी आला आणि माझा मोबाईल घेऊन गेला, खचाक. संपला ना विषय भाई, पैसे सगळे गेले, पाण्यातच जातील, कुठं सध्या काय माहिती. सा आयफोनला सेफ्टी आहे, मी कधी आता ट्राय नाही केला ना म्हणून भीती वाटते. बघू आता इथून जाणार आता मी कोपरून ठाण्याला, मग मावशीकडे जाणार, फ्रेश वगैरे होणार, दाखवतो थोडा एकदम थोडा सिनेमॅटिक. संध्याकाळी जे व्ह्यू येणार आहे ना काय बाप आहे, बघू आता. तर आता आपण ठाण्याला पोचलो आपण, बघू कसं काय आहे ते. चंदावाडीमध्ये जायचं, चंदावाडी रिक्षा लावायची, रिक्षावाल्याला दादरला जातो, दादरला शेअरिंग ऑटो बघा, शेअरिंग ऑटो आयला एक माणूस मला दीडशे रुपये बोलतो, दीडशे रुपये एक माणूस, दीडशे बोलतो, दीडशे.
ते वीस रुपये परत माणसं सांगतो लाईन. आता फायनली पोहोचलोय. बिल्डिंग शोधतोय. भेटली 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 बिल्डिंग भेटली खरं. सगळ्या जुनी तिकडे, सगळ्या जुनी बिल्डिंग आहेत. पाठी बघा, मोठं बिल्डिंग आहे. अरे बाबा काय तो चुकलो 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 चुकलो. कोणी स्ट्रक्चर बनवलं? आर्किटेक्चर कोण होता? बिल्डिंगच होतं कसं काय. फायनली आलो. तर गाईज आपण आता पोहोचलोय ठाण्यामध्ये आणि ठाण्यामधून पोहोचून आपण उपवनला पोहोचलोय. ठाण्यामधला मोठा फेस्टिवल म्हणजे काय फेस्टिवल? Upvan festival. ही माझ्या मावशीची मुलगी आहे. हिच्यावर फुल पैसा रे, फुल पैसा. त्यांच्या वाटते बघा.
बघायला लागेल रे काय आपलं तर काहीच नाही असणार. ते लोक आपल्या कॅमेरा बघत असतील ना, अरे आपण इथे बघतोय. नाही नाही मित्रांनो, सासगाव नाही, हे खूप वेगळे स्टॉल बघायला तर तुम्ही येणार. म्हणजे सासगावमध्ये नुसतं धुरलं आहे, इथं सुटसुटीत आहे, प्रत्येक जण आपापला जगतोय मस्त. आपल्या इथं पण असं केलं पाहिजे, असे नियोजन केलं पाहिजे आपल्या इथं, म्हणजे भारी एकदम बघायला पण भारी वाटतंय.
दरवाजा बघ,
ते काका माझ्याकडे बघताय, मी बोललो बघायला भारी वाटतंय.
दरवाजा पण आहे. डायरेक्ट बाहेर ओपन.
दोरी माझा दरवाजा हाय सब कोण ती काकी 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 राहिलो काकी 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 हसतात. हा कुठला माणूस आहे रे? नमस्कार नमस्कार नमस्कार. नाही नाव बघा, हिंगलाई महिला बचत गट. बचत गटच्या बायकांसाठी मी एक उपक्रम शोधला आहे. उपक्रम एक साड्या घाला आणि चला बचत गटाच्या नावाने. गाईज बघितली का मुलगी किती भारी होती? बोला. तुंग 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 वाजतंय काहीतरी. तर गाईज मला एक प्रश्न पडलाय, ते तुंग तुंग वाजतच खरं, तर तुंग तुंग पडला तर खाली डायरेक्ट पाण्यात राप टाच राप टाच. आणि इथे एवढं चांगलं वातावरण आहे, इथं बघ काय मजाक आहे क्या भाई. तुंग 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 तर तुंग तुंग पडला पाहिजे, तुंग तुंग. इथंच रील्स करतात, ही स्पॉट रील्सची आहे. म्हणजे इथं काय फेस्टिवल आहे म्हणून तर फेस्टिवल वाटतंय, पण नाही तर इथं रील्स वगैरे करायला येतात. तुम्ही सुद्धा या. स्पॉटेड हाय हा कोण आहे इथून कुठं जायचं?
भेटली बाई, कोणतरी भेटली.
कोणतरी भेटले हवे इथं ओळखीची कॅमेऱ्यामध्ये. आम्ही तुमच्याकडे बघतोय, तिला आमच्याकडे बघतोय. काहीतरी करायला लागेल आता. सेल्फी चांगला वाटतं रे, पण ते तर घाण येईल ना, घाण ना दाखवायला.
अरे मी इथं पहिल्यांदा आलाय, इथं पहिल्यांदा आलाय मी.
हा मी आलो इथं नाही, मग प्राईज भेटतो तिथं. ठाण्यामध्ये येऊन मी ब्लॉग करतोय, ठाण्यामध्ये येऊन मी ब्लॉग करतोय म्हणून प्राईज भेटतो. त्यासाठी हा गाणा
सत्कार ठाण्यामध्ये आल्याबद्दल.
सत्कार.
मित्रांनो, तर एक गोष्ट सांगायची, इथे येत होतो आज मी आतमध्ये, तर पास मागत होते. कसला पास? आम्ही बोललो पाठी बसतो. नंतर आम्हाला समजलं एवढी माणसं गरीब आहेत, एवढी माणसं इथं बसली तर गरीब आहेत बघा. मग आम्ही पण गरीब, मग आम्ही गरीब बसलो.
कोणाकडेच पास नाही. बघायला भेटते ना बाजूला.
अरे काय नाही, इथं काय एवढा आहे, आवाज तर येणार आहे. अभिजित भट्टाचार्य नाव वक्रतुंड माहिती काय, ओमकार स्वरूपा सद्गुरू समर्था, त्यांचं तिथं गाणं आहे.
हा हा हा, ओके, हा हा.
तर काय जेवढं आम्ही फिरलो फिरलो पण इथं आज या वर्षी म्हणजे पाळणा वगैरे नाही आहे, राईड वगैरे. आता काय तुम्हाला टॉपचा दाखवला असतं व्ह्यू टॉपचा. खादीचं लय इथं आहे. <laughs> हे खादीचं लय इथं आहे. तुम्ही खायचं असेल तिकडे या. तुम्हाला डान्स मग डान्स पोरी पोरींकडे रिंग लाईट नाहीये म्हणून इथे येत आहे. ठीक आहे, चॉकलेट ठीक आहे, ठीक आहे.
Make some huge. ਹੁਣ ਕਿੱਥੇ ओ चिड़िया कब फिर आवेंगी तू? दा बदल वे तू ले आ नकारात्मकता तू उठ गई, कब फिर आवेंगी तू?
हरामी हो बेटा।
ओ चिड़िया।
तर भरत ट्रेन पोरी बघून तुमच्याकडे दाखवतोय बघा व्हिडिओ, आणि तुम्ही पण या इकडं पुढच्या वर्षी. आता दोन दिवसांनी संपलंय, दहा अकरा बारा तेरा तारखेमध्ये होता. बाबा बाबा काय दाखवतोय, काय दाखवतोय बघ. कॉपीराईट बसेल म्हणाल रे, कॉपीराईट बघा.
करूया. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे, आपण कृपया मंचावरती यावं. भारतभरातल्या विविध राज्यातल्या नृत्यशैली या मुद्रा मंचावरून सादर होत आहेत आणि त्याचा आस्वाद घेण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांना विनंती आहे, आपण जोरदार.
आणि म्हणून आणि शेवटी कलाकार आपली कला सादर करत असतात.
बोलो.
ये मेहमान पूरा फूल है.
हाँ.
हा स्टॉल है ना उधर.
हाँ, पूरा फूल है.
जाना तो गुस्सा मत करो, अभी हम अच्छे इंसान हैं.
नहीं भाई, हर कोई अच्छा बेटा, हम बात से समझ जाते हैं दो मिनट.
मुझे लगा आपको नहीं जाना है, इसलिए हम आगे गए.
नहीं नहीं, उधर अभी मैं बीच रास्ता पे गाड़ी सब टर्निंग मार रहा है.
अच्छा.
देख रहे हो, तो टर्निंग मार रहा है, उसके मैं खड़ी कर देंगे और जाम लग जाएगा.
बहुत भीड़ है आज. हे बघ, इथं पाहिलं नाही <laughs> आणि आपण तिकडे आपण तिकडे शोधतोय काय? ड्रोननी घेतला वाटतं एवढा लांबून त्यांनी.
हा, तेच वाटतंय.
काय का एवढा कुठं एवढा तर ते
नहीं निकालेंगे कहाँ मालूम है? लक्ष्मी पार्क से निकालना पड़ेगा हमको.
लक्ष्मी पार्क.
हाँ, लक्ष्मी पार्क से आई मा- वो अपना ये.
आई माता नगर.
हाँ, वहां से निकालेंगे.
फुले नगर के ऐसे ना?
हाँ.
हाँ हाँ, उधर से ही चलो.
मित्रांनो, ब्लॉगच्या नादात गेलो ठाण्याला, फेस्टिवल एन्जॉय केला. आता माझी एन्जॉय पूर्ण निघाले, ताप भरलाय. सांगतो काय झालं ते सांगतो, एक मिनिट थांबा. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की एकनाथ शिंदे आलते आणि काय झालं नेमकं, मी हात मिळायला गेलो, डायरेक्ट स्टोरेज फुल. तो एक बॅड लक. तिथून आलो ठाणे स्टेशनला, नऊशे वीसची ट्रेन होती, चढायलाच नाही भेटलो. तिथून अंबरनाथ पकडली, तिथून बदलापूर, तिथून परत अर्धा एक अर्धा तासाने मग कर्जत. आणि आता कर्जतला आलोय, ती पण लेट ट्रेन अर्धा तास, म्हणजे साडेबारा वाजता ट्रेन कर्जतला येणार आहे, ती पोचणार एक वाजता.
तिसरी थिंग, ताप भरला. चौथा, इंस्टाग्रामचा अकाउंटच गेलाय, पासवर्डच माहिती नाही. दीडशे रील केल्या त्या, दीडशे रील सेव्ह ड्राफ्टमध्ये होत्या. अकाउंट आला तर ठीक आहे, नाही आला तर गेला ड्रिल. कोण करणार परत? इच्छाच उडली पूर्ण. आणि थर्ड क्लास आयफोन आहे आयफोन. मला आयफोन अजिबात आवडत नाही. आयफोन लवरना अजिबात सांगतो, आयफोन एवढा थर्ड क्लास आहे ना, अँड्रॉइड is best. जे आयफोन वापरतात त्यांना मी सांगतो आयफोन घेऊ नका, आपला अँड्रॉइड ठीक आहे. आपण बोलतो आयफोन घेऊ आयफोन घेऊ, काय नका घेऊ आयफोन, फेकून द्या तो. माझी इच्छाच उडल्या. काय नुस नुसते अपडेटमुळेच स्टोरी भरते. ॲप्लिकेशन घेतला नाही काय नाही, फक्त काहीतरी होतं, सत्तर व्हिडिओ असतील लगेच भरला. शूट. तर आपण ब्लॉग एंड करूयात. माझी इच्छा उडली, बघू कसं होतंय. बघा आवडलं ठीक आहे, जर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब शेअर करा विसरू नका. बघू आता ब्लॉग करायची इच्छा होते का नाही हे असं स्टोरेज मुलं. तर बाय बाय.